कुडाळ शहरातील सार्वजनिक स्मशानभूमीतील शवदाहिनी तोडल्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. ही शवदाहिनी तोडणाऱ्यांवर फौजदारी कारवाई करून शवदाहिनी पूर्ववत बांधावी या मागणीसाठी माजी ग्रामपंचायत सदस्य राकेश नेमळेकर यांनी शुक्रवारी एकदिवसीय लाक्षणिक उपोषण केलं. स्मशानभूमीत झालेल्या या उपोषणात ग्रामस्थासह काही नगरसेवक सुद्धा सहभागी झाले होते.
टाळूवरचं खाल्लं लोणी, आता तरी बसवा नवी शवदाहिनी, असा नारा देत माजी ग्रामपंचायत सदस्य राकेश नेमळेकर यांनी ग्रामस्थ आणि काही नगरसेवक यांच्यासह कुडाळ स्मशानभूमीत एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलं. या स्मशानभूमीतली एक शवदाहिनी उद्ध्वस्त केल्यानं लोकांची गैरसोय होत आहे. ज्यानं कोणी ही शवदाहिनी उद्ध्वस्त केली त्याच्यावर आणि ठेकेदारावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी राकेश नेमळेकर यांनी करून हे उपोषण केलं.
आठ दिवसापूर्वी त्या कुडाळच्या पोलीस स्टेशनला गेलो, तर बोलवलं मला त्यांनी साहेबांनी, का कशासाठी उपोषणाला बसतोय, असं असं म्हटलं, असा असा माझा विषय आहे, मग तुला काय, ते दोन दिवसात एक जो ठेकेदार आहे त्या ठेकेदारला मी भेट, ते आला होता, त्याला बोलवून घेतलं. त्यांनी मला सांगितलं दोन दिवसात मी तुला करून देतो, मला करून देतो हे, त्यामुळे जे काय करताय ते पाठीमागे घ्या. आता जर ठेकेदार कोणी केलं कोणी तोडलं हे त्यांना माहिती नाही असं पोलीस म्हणतायत. जर म्हणतायत तर मग ठेकेदार त्यांच्याकडे आलाच कसा, त्याने त्यांनी सांगितलंच कसं ते मी करून देतो म्हणून, म्हणजेच पोलीस त्या ठेकेदाराला पाठीशी घालतायत असा माझा तरी माझा तरी म्हणणं आहे.
राकेश नेमळेकर यांनी केलेल्या या उपोषणाला नगरसेवक ओंकार तेली, राकेश कांदे, सुनील बांदेकर यांनी पाठिंबा दिला आहे. या उपोषणाची दखल घेऊन ठेकेदारावर आणि हे कृत्य करणाऱ्यावर फौजदारी कारवाई करण्याची मागणी त्यांनी देखील केली आहे.
आम्ही त्या उपोषणाला आता आम्ही सर्व नगरसेवकांनी पाठिंबा दिलेला आहे, कारण ही चुकीची गोष्ट कुडाळात घडलेली आहे जी घडताना असती आणि ह्याविषयी नगराध्यक्षांनी स्वतः आपल्या लेटरहेडवर पोलीस कंप्लेंट केलेली आहे की नगरपंचायतीच्या मालमत्तेचं नुकसान झालेलं आहे आणि रातोरात ही वीस बाय वीसची शेड उडव उडवून देण्यात आलेली आहे, तर त्या संबंधित कोण काम करत असेल तर त्या संबंधितावर गुन्हे दाखल व्हावेत अशी मागणी नगराध्यक्षांनी केलेली होती. परंतु तदनंतर पोलीस प्रशासनाकडून याबाबतीत कोणताही ठोस भूमिका घेतली गेली नाही. कुडाळसारख्या एवढ्या मोठ्या शहरात एका शववाहिनीवर हे काम होऊ शकत नाही, त्यामुळे संबंधित यंत्रणेने याबाबत दखल घ्यावी, अन्यथा राकेश नेमळेकर यांनी हे आंदोलनाला कोणतेही उत्तर न दिल्यास पुढील काही दिवसातच आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आमचा त्याला संपूर्ण कुडाळ शहराचे नागरिक म्हणून आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे.
दरम्यान या स्मशानभूमीच्या कंपाऊंड भिंतीचं काम सुद्धा निकृष्ट दर्जाचं झालं असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम खात्याच्या मार्फत समजलं की साईडच्या कंपाऊंड वॉलचं काम चालू आहे. ते काम चालू असतानाच कुडाळ शहरातील जी मयत झालेली प्रेतं असतात ती दहन करण्यासाठी इकडे आणतात. पण दहन करताना माझ्या पाठीमागे पाहतोय आपण की ही जी दाहिनी आहे त्या ठिकाणी भला मोठा चौथरा होता आणि त्या चौथऱ्याच्या वरती दोन दाहिन्या होत्या.
त्यापैकी संपूर्ण चौथरा जमीनदोस्त करून टाकलेला आहे. कॉन्ट्रॅक्टर कोण अजून कोणाला माहिती नाही आहे. नगरपंचायतीकडून निर्लेखित करण्यासाठी जी नो-, नोटीस घेतली पाहिजे किंवा ऑर्डर घेतली पाहिजे ती सुद्धा केलेली नाही आहे. आणि ज्यावेळी उपोषणाची नोटीस दिली, पोलीस स्टेशनमध्ये आपण कंप्लेंट केलेली आहे. माजी ग्राम ग्रामपंचायत सदस्य राकेश नेमळेकर यांनी पोलिसांकडे कंप्लेंट केली, ज्याने कोणी हे अज्ञातानं काम केलं याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल व्हावा म्हणून आज या कुडाळच्या स्मशानभूमीमध्ये उपोषण होत आहे. चौथऱ्याचा जो दगड काढलेला आहे तो दगड त्याच्या पाव्यामध्ये टाकलेला आहे. हे या ठिकाणी निदर्शन येतं की काम अत्यंत बोगस पद्धतीने चालू आहे. हे काम टिकणार नाही. जे नवीन वस्तू टाकून किंवा नवीन मटेरियलने बांधकाम केलं पाहिजे त्या ठिकाणी जुने यातले जे दगड होते, चिरे होते ते त्या बांधकामामध्ये घातलेले आहेत, तेही आपल्या निदर्शनास आणून देतोय.
शासकीय कामात आरोप प्रत्यारोप होणं हे नेहमीचंच झालंय. रस्ते, इमारत बांधकाम यामध्ये घोटाळे होणं ही नित्याचीच बाब झाली आहे. पण आता स्मशानातल्या शवदाहिनीसाठी नागरिकांना उपोषणाला बसावं लागतंय, ही बाब सुसंस्कृत कुडाळ शहराला निश्चितच भूषणावह नाही. कॅमेरामन रोहित तांबेसह प्रसाद पाताडे, Kokan Now, Kudal.